आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. जे काही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे ते महाराष्ट्राला अशोभनीय आहे. महाराष्ट्राच्या चारित्र्याला डाग लावण्याचं काम हे लोक करत आहेत असं यशोमती ठाकूर यांनी म्हटलंय. पाहूयात.
अ, अपेक्षित होतं की हे पुन्हा एकदा असंवैधानिकरित्या वागणार आहे. या सगळ्या गोष्टी सुप्रीम कोर्टमध्ये गेल्या पाहिजे. तुम्ही बघितलं असेल की चंदीगडच्या निवडणुकीमध्ये, मेयरच्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला अ, सुप्रीम कोर्टाने ठोकलं आणि सुप्रीम कोर्टचे जस्टिस म्हणाले, जस्टिस चंद्रचूड, की हे जे काही सुरू आहे हे लोकशाहीचा खून आहे, हे लोकशाहीच्या विरोधात सुरू आहे आणि जे काही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे हे महाराष्ट्राला अशोभनीय आहे. कोण येतं, कोण पक्ष तोडतं, कोण कसं देतं, चिन्ह कसं मिळतं, हे आश्चर्यच आहे. काल परवा आमच्या कार्यकर्त्यांनी कालच आम्हाला संध्याकाळी रिॲक्शन अशी दिली की दारू पिणारा माणूस असतो तो जसा बायकोला ठोकतो आणि बायको नंतर सकाळी उठून परत त्याचं सावडते, अशी आपली अवस्था झालेली आहे. जे आपल्याला आपलं चारित्र्य महाराष्ट्राचं याच्यावर डाग लावतायत हे लोक आणि अ, जनतेला समजत नाहीये किंवा जे काही मेन कार्यकर्ते आहेत, जबाबदार लोक ज्यांना म्हणतात त्यांना हे काहीच कळत नाहीये. असं कसं? इतकं असंवैधानिकरित्या कधीच चाललं नाही. महाराष्ट्राची जनता या सगळ्या गोष्टींना सडेतोड उत्तर देणार आहे पुढच्या काळामध्ये, हे तुम्ही बघाल. आता अजितदादा का गेले, का त्यांना जावंसं वाटलं, का त्यांची मजबुरी होती, म्हातारपणात बापाला लात का मारावीशी वाटली? जो व्यक्ती स्वतःच्या बापाला म्हातारपणात लात मारते तो व्यक्ती जनतेचं काय करणार आहे हो? जो स्वतःचा बापच नाही सांभाळू शकला तो जनता कशी काय सांभाळणार? ही फॅक्ट आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.